रात्रीचे 10 वाजले होते. मुंबईत पावसाची रिमझिम सुरू होती. एका हाय प्रोफाईल सोसायटीच्या 18व्या मजल्यावर रोहन आपल्या मित्रांसोबत पार्टी करत होता. रोहन एका मोठ्या बापाचा मुलगा होता. त्याला वेळेचं आणि पैशाचं खूप महत्त्व. त्यांनी 5-6 लार्ज पिझ्झा ऑर्डर केले होते. ॲपवर वेळ दाखवत होती 30 मिनिटं डिलिव्हरी. नेमका त्याचवेळी सोसायटीचा लिफ्ट मेंटेनन्स सुरू झाला होता आणि दोन्ही लिफ्ट बंद पडल्या. खाली पार्किंगमध्ये गणेश नावाचा एक 22 वर्षाचा डिलिव्हरी बॉय आला. त्याची ही पहिलीच नोकरी होती. वॉचमनने सांगितलं, लिफ्ट बंद आहे, 18व्या मजल्यावर जायचं असेल तर पायऱ्यानेच जावं लागेल. गणेशच्या पायात आधीच ताकद नव्हती. तो सकाळपासून उपाशी होता. त्याच्या आईचं डायलिसिस सुरू होतं आणि पैशाची जुळवाजुळव करण्यासाठी तो ओव्हरटाईम करत होता. पण कर्तव्य महत्त्वाचं होतं. त्याने पाठीवर ती जड बॅग घेतली आणि पायऱ्या चढायला सुरुवात केली. 1, 2, 5, 10, 15. त्याच्या छातीत कळ येत होती. पायाचे स्नायू दुखत होते. दम लागला होता. घामाने तो पूर्ण भिजला होता. कसा तरी तो 18व्या मजल्यावर पोहोचला. त्याला 10 मिनिटे उशीर झाला होता. गणेशने धापा टाकत बेल वाजवली. रोहनने दार उघडलं. एसीची थंड हवा बाहेर आली. गणेशने पिझ्झा बॉक्स पुढे केला आणि हसून म्हणाला, सॉरी सर, लिफ्ट बंद होती म्हणून पायऱ्याने आलो, थोडा उशीर झाला. रोहनने घड्याळ बघितलं. 45 मिनिटे. 45 मिनिटे? तुला माहीत नाही का 30 मिनिटं ऑर फ्री पॉलिसी असते? आणि हे काय, पिझ्झा पूर्ण थंड झालाय. गणेश म्हणाला, सर प्लीज समजून घ्या, 18 मजले चढून आलो मी. बॉक्स गरम आहे, पिझ्झा चांगला आहे. रोहनने बॉक्स उघडून बघितला आणि जमिनीवर फेकला. हा कचरा खायचा मी? थंड झालेला रबर नको, परत घेऊन जा, मला नको आहे आणि मी पैसे पण देणार नाही. मी आता कस्टमर केअरला कंप्लेंट करतोय. रोहनने थेट कंपनीला फोन लावला आणि आरडाओरडा करून रिफंड आणि डिलिव्हरी बॉयची तक्रार केली. गणेशचे डोळे पाणावले. तो हात जोडून म्हणाला, सर प्लीज कंप्लेंट करू नका, माझी नोकरी जाईल. आजच्या ऑर्डरचे पैसे माझ्या पगारातून कापले जातील. सर, माझे 500 रुपये कापले गेले तर माझ्या आईचं औषध. रोहनने त्याचं काहीच ऐकलं नाही. त्याने दारावर जोरात लात मारली आणि म्हणाला, ते तुझं प्रॉब्लेम आहे, गेट लॉस्ट. आणि तोंडावर दरवाजा आपटला.
गणेश तिथेच दरवाजाबाहेर त्या पायऱ्यांवर बसला. त्याला रडू कोसळलं. 18 मजले चढून आल्याचा थकवा आणि वरून झालेला अपमान. त्याने तो फेकून दिलेला पिझ्झा उचलला नाही. तो तसाच खाली मान घालून पायऱ्या उतरू लागला. 10 मिनिटांनी रोहनचा राग शांत झाला. त्याला थोडं गिल्ट वाटलं. त्याने विचार केला, जाऊ दे, त्याला टिप म्हणून 100 रुपये देऊन येऊ. तो दार उघडून बाहेर आला. तिथे पिझ्झा तसाच पडला होता, पण त्या पिझ्झाच्या बाजूला एक छोटी डायरी पडली होती, जी कदाचित गणेशच्या खिशातून गडबडीत पडली असावी. रोहनने ती डायरी उचलली. त्यात हिशोब लिहिला होता. 1 तारीख 200 रुपये पेट्रोल, 2 तारीख 50 रुपये वडापाव आणि आजच्या तारखेवर लिहिलं होतं, आज ओव्हरटाईमचे 500 रुपये मिळतील. आईचं इंजेक्शन आजच घ्यायचं आहे. डॉक्टर म्हणालेत, आज डोस नाही दिला तर किडनी फेल होईल. गणपती बाप्पा, आज काहीही करून ऑर्डर मिळू दे. रोहनच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या 500 रुपयांसाठी त्याने गणेशला हाकलून दिलं होतं, ते 500 रुपये गणेशच्या आईच्या जीवाचे होते. तो मुलगा 18 मजले फक्त पिझ्झा देण्यासाठी नाही, तर आईचा जीव वाचवण्यासाठी चढून आला होता आणि रोहनने त्याला रिकाम्या हाताने पाठवलं होतं. रोहन अनवाणी पायाने धावत धावत पायऱ्या उतरू लागला. गणेश थांब, गणेश थांब. तो पार्किंगमध्ये आला. तिथे एका कोपऱ्यात गणेश आपल्या बाईकवर डोकं ठेवून धाय मोकलून रडत होता. तो फोनवर कोणाशी तरी बोलत होता. आई, सॉरी ग, आज औषध नाही येणार. साहेबांनी पैसे कापले. तू आजची रात्र कळ सोस, उद्या मी काहीतरी करेन. रोहनने हे ऐकलं आणि त्याला स्वतःच्या श्रीमंतीची इतकी लाज वाटली की त्याला रडू आलं. तो गणेशच्या जवळ गेला. त्याने गणेशचा हात पकडला आणि त्याच्या हातात 500 रुपये नाही तर 10,000 रुपये ठेवले. मला माफ कर भावा, मी 18व्या मजल्यावर राहतो, पण माझी माणुसकी तळमजलेपेक्षा खाली गेली होती. हे घे पैसे, हे घे पैसे, आधी आईचं औषध आण. गणेशने आश्चर्याने बघितलं. रोहनने त्याला मिठी मारली. त्या दिवशी रोहनला समजलं की पिझ्झा थंड झाला तरी चालतो, पण माणसाचं हृदय आणि भावना कधीच थंड पडू द्यायच्या नाहीत. कोणीही आवडीने डिलिव्हरी बॉय किंवा वेटर बनत नाही, ती त्यांची मजबुरी असते. लिफ्ट बंद असताना 18 मजलं चढणं सोपं नसतं. त्यांच्या कामाचा आदर करा. तुमची एक छोटी कंप्लेंट कोणाच्या तरी घरातील चूल बंद करू शकते किंवा कोणाचे औषध थांबवू शकते. धन्यवाद.